पराभव होऊ देत किंवा विजय, सतत आपल्या मशिनरीवर, संघटनेवर काम करणारा कोणता पक्ष असेल तर तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. कोणतीही निवडणूक, अगदी मग ती मोठ्या शहरांच्या महानगरपालिकेची काही असेना, भाजप पूर्ण ताकदीनिशी लढतं. त्यासाठी पक्षाची पूर्ण संघटना कामाला लागते. मोदी शहा यांच्या कार्यकाळातील भाजपच्या या स्ट्रॅटेजीने भाजपला आज भारतातलाच नाही तर जगातला सगळ्यात मोठा पक्ष बनवल्याचा दावा केला जातो. आता याच पक्षाच्या संघटनेत राष्ट्रीय पातळीवर एक महत्त्वाचा बदल होतोय आणि राज्याचा विचार केल्यास राज्यातही एक महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहे. राष्ट्रीय पातळीवर नवीन राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्यात नवीन प्रदेशाध्यक्ष निवडण्याची लगबग सध्या भाजपमध्ये दिसते. येत्या काही दिवसात ही दोन्ही नावं जाहीर होऊ शकतात. अशावेळी ही दोन महत्त्वाची पदं निवडताना नेमकं कोणतं व्हिजन भाजपा पुढे असेल, यासाठी सध्या कोणत्या नावांची चर्चा चालू आहे? भाजपाची, विशेषतः मोदी शहांच्या कार्यकाळातील भाजपाची वर्किंग स्टाईल पाहता नेमकं कोणतं नाव आघाडीवर असेल, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर सुरुवात करू राष्ट्रीय अध्यक्षापासून. जानेवारी महिन्यात अखेर भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळेल अशी चर्चा आहे. याचं कारण म्हणजे भाजपचे सध्याचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतरही त्यांना सतत एक्सटेन्शन देण्यात आलंय. JP Nadda यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी 2020 पासून आहे. भाजप अध्यक्षांचा कार्यकाळ 3 वर्षांचाच असतो. त्यानुसार JP नड्डांचा कार्यकाळ 2023ला संपला होता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांचा हा कार्यकाळ वाढवण्यात आला. दरम्यान सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचं कमबॅकही झालं. मात्र त्यानंतर महाराष्ट्र, झारखंड आणि जम्मू काश्मीर, हरियाणाच्या निवडणुका जवळ आल्या होत्या. त्यामुळे नड्डा यांचा कार्यकाळ वाढवण्यात आला होता. भाजपच्या पक्ष संविधानात राष्ट्रीय अध्यक्षांसाठी काही निकषही आहेत. पक्षाच्या संविधानानुसार राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांची निवड होऊ शकते, जे पक्षात कमीत कमी 15 वर्षापासून आहेत. त्याआधी 2010 ते 2013 पर्यंत संघटनेची जबाबदारी नितीन गडकरी यांच्याकडे होती. राजनाथ सिंग 2005 ते 2009 आणि पुन्हा 2013 ते 2014 पर्यंत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. 2014 ते 2020 पर्यंत amit shah भाजपचे नेतृत्व करत होते. त्यामुळे मोदी शहांच्या कार्यकाळातील तिसऱ्या भाजप अध्यक्षांची निवड आता व्हायची आहे. यामध्ये काही नावांची चर्चाही आहे. त्यात सर्वाधिक चर्चा होतीये ती म्हणजे भाजपचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष हे दक्षिणेतून असतील, कारण पक्षात दक्षिणेतील नेत्याला बऱ्याच काळ मोठी जबाबदारी देण्यात आलेली नाहीये. सोबतच देशाचे पंतप्रधान पश्चिमेतून, राष्ट्रपती पूर्वेतून, उपराष्ट्रपती उत्तरेतून असल्यामुळे भाजपच्या पक्षाध्यक्षपदासाठी दक्षिणेतील नेत्याला संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. वाजपेयी सरकारच्या काळात दक्षिण भारतातील 3 लोक राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते, बंगारू लक्ष्मण, जना कृष्णमूर्ती आणि व्यंकय्या नायडू. पण त्यानंतर पंतप्रधान मोदींच्या 2 कार्यकाळात राष्ट्रीय अध्यक्ष उत्तर आणि पश्चिम भारतातले होते.
सध्या भाजपच्या दक्षिणेतील ज्येष्ठ नेत्यांमध्ये Pralhad Joshi, L Murugan, G Kishan Reddy, K Annamalai, K Eshwarappa, Nirmala Sitharaman ही मंडळी आहेत. पक्ष यापैकी एकाला राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. सोबतच संघ जर या प्रोसेसमध्ये सामील असेल तर कर्नाटकचे BL Santosh यांची दावेदारीही प्रबळ असेल असं बोललं जात आहे. याशिवाय या यादीत उत्तर आणि पश्चिम भारतातील दावेदारही आहेत. यामध्ये आघाडीवर नावं आहेत ती म्हणजे शिवराज सिंग चौहान, विनोद तावडे, भूपेंद्र यादव, dharmendra pradhan. यातही भूपेंद्र यादव आणि dharmendra pradhan या दोघांची शक्यता अधिक असल्याचं बोललं जात आहे. मुळात पक्षच मोठा असल्यानं पक्षाध्यक्षपदासाठी अजूनही अनेक नावं चर्चेत आहेत असं म्हणावं लागेल. त्यात मोदी शहांचा पॅटर्न पाहता या रेसमध्ये एखादी सरप्राईज एंट्रीही होऊच शकते. मात्र राज्यात प्रदेशाध्यक्ष कोण असेल यासाठी एवढी रेस ओपन नाहीये. इथं दोन नावं फायनल झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यातीलही एका नावावर जवळपास सहमती झाल्याचं चित्र आहे. राज्यात नवीन प्रदेशाध्यक्षांच्या नावाच्या चर्चेला सुरुवात झाली ती मंत्रिपद वाटपानंतर. भाजपने sudhir mungantiwar, विजयकुमार गावित, सुरेश खाडे, ravindra chavan यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिलाय. तर विद्यमान प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलंय. बावनकुळे यांची प्रदेशाध्यक्षपदाची मुदत ऑगस्ट 2025 पर्यंत असली तरी त्यांना मंत्रिपद देण्यात आल्यानं एक व्यक्ती एक पद या न्यायाने प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी अन्य नेत्याकडे दिली जाईल. कारण राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील काही महिन्यांमध्ये होण्याची शक्यता असल्यानं नवीन प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती लवकरच केली जाण्याची शक्यता आहे. भाजपचे प्रदेश अधिवेशन केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या उपस्थितीत 12 जानेवारी रोजी शिर्डीत होणार असून त्यात नवीन अध्यक्षांची निवड केली जाण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. आणि आता एक नाव यासाठी फायनल झाल्याचंही बोललं जात आहे. ते नाव आहे ravindra chavan. चव्हाण हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विश्वासातील नेते असून त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी होती. त्यांच्याकडे गेल्या वर्षभरापासून पक्ष संघटनेतही जबाबदारी देण्यात आली होती आणि कोकणसह राज्यभरात त्यांनी अनेक दौरेही केले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोकणातील 39 पैकी 35 जागा महायुतीला जिंकून देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपची सत्ता आणण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ravindra chavan यांच्यावर राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संघटनांच्या निवडणुकीत पुन्हा एकदा वर्चस्व मिळवण्यासाठी प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सोपवली जाणार असल्याचं समजतंय. ravindra chavan हे डोंबिवली मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलेले भाजपचे आमदार आहेत. याआधी त्यांनी 2009, 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवलाय. राज्यात महाविकास आघाडी सरकार पाडण्यात तसंच शिंदे fadnavis सरकार स्थापन करण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यामुळे एवढा स्ट्रॉंग सीव्ही असताना ravindra chavan यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं म्हणजेच त्यांना आता नवीन जबाबदारी मिळणार हे जवळपास फिक्स झालंय. त्यामुळे 2029च्या लोकसभेला सामोरं जाताना केंद्रात असू दे की राज्यात भाजप दोन नवीन चेहऱ्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकांना सामोरं जाईल. आता हे दोन नवीन चेहरे पक्षाला किती शिखरावर नेणार हे येत्या काही वर्षातच आपल्याला कळेल. बाकी तुम्हाला काय वाटतंय या राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष या दोन्ही पदांसाठी भाजपमधून योग्य चेहरा कोणता? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.